आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा धरणात मासेमारी करताना बोट उलटून एक जण बुडाला असल्याची घटना घडल्यानंतर जुन्नर आपत्ती व्यवस्थापन संघाचे प्रशांत कबाडी, रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, संकेत बोंबले, आदित्य आचार्य, अमोल जाधव, सुनील शिंदे, मनोहर केदार, संकेत कबाडी यांची टीम युद्धपातळीवर शोध घेत असताना तब्बल छत्तीस तासांनी मिलान बिश्वास, राहणार कलकत्ता, पश्चिम बंगाल याचा मृतदेह सापडण्यात यश आले आहे. याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ओतूर येथे पाठवण्यात आला असून पुढील तपास ओतूर पोलीस स्टेशन करत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी. पाहूयात.
आम्हाला या व- याच्यामध्ये रेस्क्यूमध्ये आपलं स्थानिक प्रशासन, तहसील, अ, ओतूर पोलीस स्टेशन, तसेच अ, मच्छीमार व बोटिंग क्लब अ, यांचं आम्हाला खूप सहकार्य, डी वाय एस पी आपले मंदार ज जवळे साहेब यांचं आम्हाला सहकार्य लाभलं आणि याच्यामुळेच आम्ही तीन दिवसामध्ये पाच बॉड्या, पाच दिवसामध्ये तीन बॉड्या रिकवर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे.
अ, परवाच्या दिवशी एक नऊ जू नऊ तारखेला संध्याकाळी एक इसम मच्छीमार इसम पिंपळगाव जोगा या धरणामध्ये बुडाला असता आम्हाला खबर लागली, कॉल आला. त्यानंतर आमची पूर्ण टीम त्या ठिकाणी तत्पर गेली व सर्व पाहणी केली. दोन दिवस आमच्या पूर्ण टीमने रिस्क घेऊन ही मोहीम यशस्वीरित्या आज पार पडली. आज छत्तीस तासानंतर हा मृतदेह आम्हाला मिळाला व आम्ही अ, ओतूर पोलीस स्टेशनच्या स्वाधीन केला.
दिनांक नऊ सात दोन हजार बावीस रोजी सायंकाळी चारच्या दरम्यान पिंपळगाव जोगा धरणामध्ये मच्छी पकडण्यासाठी गेलेली होडी पलटी होऊन इसम नामे सुभाष विश्वास व मिलन विश्वास हे पाण्यामध्ये बुडाले होते. परंतु सुभाष विश्वास हे पाण्यामध्ये पोहत पोहत बाहेर आले, परंतु मिलन विश्वास हे पाण्याच्या बाहेर काही येऊ शकले नाही. त्यांचं वय बासष्ट वर्ष होतं. ते पाण्यामध्ये बुडाल्यानंतर आम्ही माननीय डी वाय एस पी साहेब जुन्नर यांना फोनद्वारे माहिती दिली. तसेच तहसीलदार साहेबांना विनंती करून आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर यांच्याशी संपर्क साधण्यासाठी सांगितले. माननीय तहसीलदार साहेबांनी आपत्ती व्यवस्थापन टीम पिंपळगाव धरण येथे दहा तारखेला पाठवली. दहा आणि अकरा तारखेला आपत्ती व्यवस्थापन संघ जुन्नर यांनी अहोरात्र मेहनत करून सदरची बॉडी आज रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत मिळवण्यामध्ये यश मिळवले. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तसेच सदरच्या संघामध्ये प्रशांत कबाडी, रुपेश जगताप, अमोल पंडित, राजकुमार चव्हाण, आदित्य चव्हाण, संकेत बोंबले, संकेत कबाडी, आदित्य आचार्य या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मेहनत केली. त्यामुळे सदरची बॉडी रिकवर होऊ शकली. त्याबद्दल ओतूर पोलीस स्टेशन वतीने सुद्धा आम्ही त्याचे अभिनंदन करतो. Thank you.